वाह, काय सुंदर मंदिर आहे पण. ये शिवा है जो तांडव कर रहे हैं ना, तांडव कर रहे हैं.
हाँ अंदर, हाँ अंदर, हाँ तांडव कर रहा
ओके, फिर
है, सब अलग अलग है.
आपला आजचा मुक्काम आहे हावेरीला. तत्पूर्वी आपण Bankapura येथील एका मंदिराला भेट देणार आहोत. आपण जे Nagareshwar मंदिर बघायला आलोय ते एका किल्ल्याच्या मधोमध आहे आणि किल्ल्याचे अवशेष दिसतात मग वाटेमध्ये. आतमध्ये गाडी नाही नेता येत कारण की हे मोरांचं अभयारण्य पण आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडं पायी चालावं लागतं. जय बजरंगबली. एक जुनं मंदिर दिसतंय, इथे शिलालेख पण आहे, पण आतमध्ये वटवाघुळं फिरतायत. आवाज येतोय का बघा. वाटेत छोटी छोटी मंदिर आहेत. Parashuram आचं मंदिर दिसतंय, परशु दिसतोय हातात बघा. वाह, जय Parashuram. हे मंदिर तर बंद आहे, पण त्याच्या समोरच इथे पादुका ठेवल्या आहेत. नागदेवता आहे, पादुका आहेत, एक मूर्ती आहे, स्तंभ पण आहे. जिथपर्यंत आपल्या वाहनं जातात तिथे सुद्धा लोक जात नाहीत पुरातन मंदिरांमध्ये. इथे तर जवळपास एक किलोमीटरचा रस्ता चालत जायचा आहे. मला नाही वाटत इथे फार जास्त लोक येत असतील, फार क्वचितच आमच्यासारखे वेडे. <laughs> शेवटी मंदिर दृष्टीपथात पडलेलं आहे. हे आहे श्री नगारेश्वर मंदिर. नेमकं मंदिराला कुलूप आहे, मला कळत नाहीये कसं जाता येईल मध्ये. किती सुंदर मंदिर आहे बघा. शेवटी एका स्थानिकाने मला गेटवरून खाली उतरण्यास सुचवले. हे मंदिर अकराव्या शतकामध्ये Chalukya आंनी बांधले. चला आत तर आलोय. वाह, काय सुंदर मंदिर आहे पण.
या मंदिराचा छत बघा किती सुंदर आहे. आणि आता वितान पाहूया. हे बघा, आहा किती सुंदर आहे वितान. ओ my God, कसं काम केलं असणार आहे हे. चौदाशे सहा मध्ये हा दुर्ग फिरोजशाह बहामनीच्या हाती गेला आणि त्यानंतर विजापूरच्या आदिलशहाने जिंकला. या काळात सुलतानच्या आदेशानुसार या मंदिराचा मोठ्या प्रमाणात विध्वंस करण्यात आला असं इतिहास सांगतो. इतकं बारीक काम आहे की त्याच्या मागे बोटं जाऊ शकत नाही आहेत आणि त्यांनी कसं काम केलं असणार आहे हे. सगळीकडे तसंच आहे. इथे बघणं झालंय थोडं, पण आहे काही ठिकाणी दिसतंय. हे लॉक्स आलं का लक्षात? हे पण लॉक्स आहेत किंवा खाचे आहेत ज्याच्यामध्ये मूर्त्या असतील आणि त्या आता काढण्यात आल्या एकतर किंवा भग्न करण्यात आल्यात. आणि ह्या मोर जे आजूबाजूला पुष्कळ दिसतात. माकड दिसतोय हा, वानर बसलाय, आजूबाजूला पक्षी आहेत. गर्भगृहात देवतेची प्रतिमा नसल्यामुळे गर्भगृह सध्या बंद ठेवण्यात येते असं कर्मचाऱ्याने सांगितलं. पण तरी मंदिर आतमधून बघू द्यायला काय हरकत आहे. असो. हा भाग नूतनीकरण करण्यात आलेला दिसतोय. एवढ्या दुपारी सुद्धा मोराचे दर्शन झाले. कुंड असावं त्या काळातलं. हा वेताळ असावा है ना, वेताळ, गणपती, अं, ब्रह्मा,
हं. हं. सरस्वती.
हा सरस्वती,
सरस्वती. ते लक्ष्मी.
अं, विष्णू नाही, लक्ष्मी आहे. ओ,
गणेश.
एक व्यक्ती काहीतरी भन्नाट माहिती देत होता, पण त्याने जेव्हा शिवशंकराला सरस्वती म्हटले तेव्हा तो इतरांशी बोलत असताना मी तिथून सटकलो. हे इथले मेन ईश्वर होते असं म्हणतात. हे पॉलिश्ड सरफेस आहे. हा, प्रत्येक खांब वेगळा आहे. संपूर्ण दगडी आहे हे. असं वाटतं लोखंडी रॉड असतील, पण नाही.
मंदिर पाहायची इच्छा इतकी तीव्र होती की गेटवरून उडी मारून आलो मी, पण आतमध्ये तर जाऊ देत नाही आहेत. आत लॉकच असतं, त्याला कुलूपच असतं. ते आता आलेत तिथले ऑफिशियल्स किंवा जे देखरेख करतात ते, पण मध्ये जाऊ देत नाही आहेत. ठीक आहे, बाहेरून तरी बघू शकलो. इथल्या मूर्त्यासुद्धा भग्न केलेल्या आहेत, सगळं प्लेन करून टाकलं आहे तिथे. इथे पुरातन हत्ती दिसत आहेत आणि एक मूर्ती पण दिसतीये. अर्थातच हे नंतर ठेवलेले असतील इथे भग्न अवशेषांमधले. इथे खांब आहेत बघा दोन. तिथून आम्ही थेट हावेरीकडे निघालो. इथे पुरदा सिद्धेश्वर मंदिर आहे. हे एककूट मंदिर पश्चिमाभिमुख असून अकराव्या शतकातील आहे. मंदिरात प्रवेश करताच श्री गणेशाचे दर्शन होते. सिद्धेश्वर मंदिराला कुलूप असल्यामुळे आम्ही आत जाऊ शकलो नाही. ये शिवा है जो तांडव कर रहे हैं ना, तांडव कर रहे हैं.
हाँ अंदर, हाँ तांडव कर रहा
ओके, फिर
है, सब अलग अलग है।
ये वराह अवतार है? नहीं, वराह ही है वो शायद. या मंदिराचे सर्वात सुंदर आणि अद्वितीय वैशिष्ट्य म्हणजे छतावर एका ठिकाणी संपूर्ण पटल अष्टमातृकांनी सजलेले आहे आणि मध्यभागी शिवशंकर आहेत. आपण अष्टदिक्पाल पाहिले आहेत, सप्तमातृका देखील पाहिल्या आहेत, परंतु अष्टमातृका पाहण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. या देवी त्यांच्या शस्त्रास्त्रांसह उभ्या आहेत आणि बाजूला यक्ष, गंधर्व, योद्धे आणि संगीतकार आहेत. आपण या मंदिरात आलात तर हे पटल आवर्जून पाहावे. या पॅनलमध्ये ब्रह्माणी, माहेश्वरी, वैष्णवी, कौमारी, वराही, इंद्राणी, चामुंडा आणि यमी यांचा समावेश आहे. छतावरील कमळ पटल तर फारच सुरेख आहे. दक्षिण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला भगवान हनुमानाची अतिशय लघु प्रतिमा आहे.
आता ही शैली तुम्हाला सगळीकडे दिसेल, पण प्रत्येक ठिकाणी मूर्ती वेगळी आहे. हे बघा, इथे मूर्ती वेगळी आहे, इथे मूर्ती वेगळी आहे, इथे मूर्ती वेगळी आहे, सगळीकडे वेगळी मूर्ती. ते गणपती बाप्पा आहेत. बघा, हा हत्ती जो गज आहे तो व्यवस्थित आहे, भग्न नाही आहे. त्याच्या बाजूला सिंह वगैरे दिसत आहेत. हा हत्तीवर सिंह. किती सुरेख मूर्ती आहेत या देवा. ही सूरसुंदरी मृदंग वाजवतीये. हा आपला वेणुगोपाल दिसतोय. इकडे नाही लक्षात येते, सुरसुंदरी असावी. इथे गज आणि सिंहासोबत अश्व पण आहे आणि ही अश्वारूढ एक स्त्री. हा मकर. या मंदिराच्या बाजूलाच श्री उग्र नरसिंह मंदिर आहे.
वाव, नरसिंह रे.
उग्र नरसिंह.
नरसिंह.
उसको पूजा नहीं करता है, वो तो कट हो गया.
क्यों? मंदिरात अनेक देवतांच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत.
ते बघ ना दगड.
श्री नरसिंहाची प्रतिमा अतिशय सुंदर आहे. प्रभावळीवर विष्णुदेवाचे दशावतार कोरलेले आहेत. ही प्रतिमा भग्न असली तरी चेहऱ्यावरील उग्रभाव स्पष्ट दिसून येतात. हिरण्यकश्यपूचा वध करतानाचा प्रसंग अतिशय उत्तमरित्या दाखवला आहे. इथे शेषशाही विष्णू आहे. इथे काही विरगळी आहेत. इथे तुम्ही बघू शकताय, स्त्रिया तलवारी घेऊन घोड्यावर आरूढ होऊन युद्धासाठी निघाल्यात आणि मॅक्झिमम तुम्हाला स्त्रियाच दिसतात त्याच्यामध्ये. इकडे स्त्रिया पूजा अर्चा करताना दिसत आहेत.
हा शिलालेख, शिलालेख, सगळे शिलालेख. हे पण युद्धाचाच प्रसंग आहे आणि स्त्रियाच दिसत आहे. अंबाडा दिसतोय त्यांचा, बाला. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा दिसत आहेत, भुवई दिसतीये. इतक्या वर्षांनी सुद्धा या मूर्त्या किती सुबक आहेत. ठीक आहे, आता बघणं झाल्यात, पण दागिने वगैरे डिझाईन बघा. हा हा वा, नागदेवता. हा आहे शमी वृक्ष. मंदिर A S I कडनं संरक्षित केलं गेलेलं आहे. गुगल मॅपवर श्री उग्र उग्र नरसिंह मंदिर असं दाखवत आहे आपल्याला, पण ॲक्च्युली जे मेन मंदिर आहे माझ्या मागे ते आहे पुरदा सिद्धेश्वर, आणि त्याच्या बाजूला मग उग्र नरसिंहाची पण एक टेम्पल आहे, मंदिर आहे. या झाडावर ग्रे हॉर्नबिलची जोडी दिसतीये मित्रांनो. ग्रेटर हॉर्नबिलचा थवाचा थवा आहे, दिसतोय का? हा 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 वा, हे बघा, वा रे वा. पदाता सगळं हॉर्नबिल, सगळं हॉर्नबिल. गॉड, दिसतंय मित्रांनो? हो.